दुष्काळाला तोंड द्यावं लागलं मोसमी वाऱ्यावर अवलंबून असलेल्या कोरड्या प्रदेशात शेती विकास ही काही सोपी गोष्ट नव्हती वसंतराव नाईकांच्या रचनात्मक आणि सर्जनशील नेतृत्वाची ही कसोटी होती रात्रंदिवस काम करून मुख्यमंत्र्यांनी प्रशासनास कामाला लावलं राज्यभर तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींच्या बरोबर झंझावाती दौरे करून उत्पादक दुष्काळी कामांना गती देत जास्तीत जास्त हातांना काम मिळेल हे त्यांनी पाहिलं नसला म्हणजे किती अडचणी निर्माण होतात याची आता आपल्या सर्वांना फार मोठ्या प्रमाणामध्ये जाणीव झालेली आहे आणि या देशामध्ये मानवी शक्ती ती मोठ्या प्रमाणामध्ये उपयोगात यायला पाहिजे असं आपल्याला वाटत होतं की येत नव्हती अशी तक्रार होती ती मानवी शक्ती सुद्धा या दुष्काळाच्या निमित्तानं किती कामाला लागलेली आहे याचंही आपल्याला दृश्य पाहायला मिळालं लोकसंख्येच्या चाळीस टक्के लोक कामावर भर हंगामा सुद्धा राहत असतील की नाही मला सांगतात परंतु ज्या वेळेला शेतीमध्ये विशेष कधी काम नसायची त्यावेळेला सुद्धा इतक्या लोकांना काम येण्यात येतात आणि एवढे लोक कामावर येतात ज्याचा सरळ अर्थ आहे की आता यापुढे दैववा सोडून पुरुषार्थाच्या दृष्टीने आपण आता वाटचाल करतो आहोत हे स्पष्ट याच्यामुळे दिसत आहे कामा हो काम काढत असताना खर्च जरूर होतो परंतु दुष्काळामध्ये सापडलेल्या लोकांना मदत करण्याचं काम सरकारचं असतं म्हणून आपण मोठ्या प्रमाणामध्ये कामं सुरू केली पागे यांनी